भाषणे श्रुतिवच पीयूषपूर्णप्रपा पाथोदपथिपन्थमन्तरपरिश्रान्तश्च लोकश्च य स्फुर्जिद्भीमभवाटवी समतटस्थं नागदेवं सदा सारासारविचारसुन्दरगिरापारं गतं नौम्यहम्. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. आज या मंदिराचा उद्घाटन सोहळा आणि आमदार साहेबांच्या हस्ते लोकार्पण झालं. अशा प्रकारे एक ईश्वरनिष्ठ कार्याचं या ठिकाणी आयोजन, या प्रसंगी धर्मसभा आणि या धर्मसभेचे कार्याध्यक्ष कवीश्वर कुलाचार्य परमपूजनीय प्रातस्मरणीय आचार्य प्रभू कनाशी निवासी श्री खामनेकर बाबाजी, परमपूजनीय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर ज्यांचं या ठिकाणी वास्तव्य आहे आणि त्या वास्तव्यामुळं खरोखरच एक धर्मवृद्धी या परिसराला बाबांच्या सन्निधानानं होत असते. अशा प्रकारे ज्यांचं वास्तव्य या ठिकाणी महत्त्वपूर्ण आहे असे परमपूजनीय प्रातस्मरणीय कवीश्वर कुलभूषण आचार्य प्रवर श्री टाकळी निवासी श्री मराठे बाबाजी, त्याचप्रमाणे परमपूजनीय आचार्य प्रवर जाळीचा देव निवासी श्री आंबेकर बाबाजी, परमपूजनीय आचार्य प्रवर श्री येळमकर बाबाजी, परमपूजनीय महंत श्री पंडित बाबाजी, परमपूजनीय महंत श्री ज्ञात बाबाजी, परमपूजनीय महंत श्री विश्वनाथ बाबाजी, सभामंचावर उपस्थित महंत सायराज बाबाजी, महंत सोंगेराज बाबाजी, त्याचप्रमाणे महंत पांढरीकर बाबा, आमचे शास्त्री अच्युतराज शास्त्री, त्याचप्रमाणे आदरणीय महंत मन्ने बाबा, आदरणीय श्री गाजियापूरकर बाबा, खाली बसलेले महंत फुलंब्रीकर बाबाजी, महंत उत्तमराज दादा, माझ्यासोबत आलेले महंत दामोदर बाबा, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित आदरणीय ऋषीराज दादा, इतरत्र संत महंत अनेक या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय तपस्विनींमध्ये महिला वर्ग सर्व उपस्थित आहे. आपण सर्वजण ग्रामस्थ सद्भक्त वासनिक आज या ठिकाणी भगवंताच्या अधिष्ठानाचं मंदिर तर पंच्याण्णव साली या मंदिराचं उद्घाटन झालं असं आप्पांनी सांगितलं की त्याही वेळेला मंदिर या ठिकाणी बांधण्यात आलं आणि मग मंदिर बांधल्यानंतर त्यावेळेचं मंदिर हे छोटं होतं आणि याला मूर्त रूप मिळण्यासाठी काही काळाची प्रतीक्षा झाली, पण आता हे मंदिर मोठ्या प्रमाणात निर्माण झालं. मंदिर निर्माण झालं, परंतु मंदिरामध्ये असलेलं अधिष्ठान हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे की ज्या मंदिराला पावित्र्य असते, ज्या पावित्र्यातून आपलं जीवन घडत असते आणि त्यासाठी मंदिराची आवश्यकता असते. कारण माणसाचं जीवन हे प्रापंचिक जीवन आहे. प्रपंच म्हणजे पंचभौतिक त्रिगुणात्मक याला प्रपंच म्हटलेला आहे आणि तो राजस तामस सात्विक आणि आपलं जीवन सुद्धा त्या प्रपंचाच्या आश्रित असल्यामुळे आपण सदा सर्वदा त्या एका कुठल्या तरी भौतिक वस्तूच्या आधाराने आपलं जीवन जगत असतो. पण जो सगळ्याच्या पलीकडे आहे, त्रैगुण्य विषया वेदा निस्त्रैगुण्य भवार्जुन, अशा प्रकारे संसाराच्या पलीकडची असलेली वस्तू, देवता सुद्धा संसार आश्रितच आहेत, त्या सुद्धा रजतम युक्तत्वी वर्तन त्यांच्या भक्ती साधनेमध्ये आहे. मनुष्याच्या जीवनामध्ये सुद्धा त्या प्रकारचं त्रिगुणात्मकत्व आहे. पण जो निर्गुण आणि निराकार आहे, निर्गुण निराकार परमेश्वर ज्यावेळेला तो व्यक्त होत असतो आणि व्यक्त झाल्यानंतर आपल्या स्वरूपाचं असलेलं वर्णन, आपल्या शक्तीचं असलेलं वर्णन तुमच्या आमच्यासारख्या मनुष्यवेशामध्ये परमेश्वर अवतार धारण करतात. जसा श्री कृष्ण महाराजांनी अवतार धारण केलेला आहे, श्री दत्तात्रय प्रभूंनी अवतार धारण केलेला आहे, आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधरांनी, पाचही अवतारांनी आपले अवतार धारण केलेले आहेत. आणि मग अवतार धारण करून त्या ठिकाणी आपल्याला आपल्या स्वरूपाचं ज्ञान करतात, ज्या ज्ञानामुळे आपल्या जीवनाची यथास्थिती कायम आपण ठेवू शकतो, ज्या वस्तूला जे नाव योग्य आहे तेच नाव त्याला देऊ शकतो. आणि असं यथार्थ जी गोष्ट ज्यावेळेला जीवनामध्ये आपल्या उतरत असते आणि ती यथार्थ गोष्ट त्यालाच आपल्या जीवनाला ऊर्ध्वगती प्राप्त करू शकते. जोपर्यंत तुमच्या जीवनाला यथार्थ पण नाही तोपर्यंत माणसाच्या जीवनाची ऊर्ध्वगती वाढू शकत नाही. आणि ती गोष्ट प्रपंचामध्ये नाही, ती गोष्ट संसारामध्ये नाही. आणि म्हणून आम्हाला त्या परमेश्वरीय तत्वाचा, त्या विचाराचा आश्रय घ्यावा लागतो. आणि तो आश्रय घेत असताना येनकेन प्रकारे मागून चालत आलेली जी विचारधारा असते, ज्यांच्या ठिकाणी त्या विचाराचं बीजारोपण झालेलं असते, अशा गुरुजनांच्या सहवासात जाऊन किंवा आपल्या गुरुजनांच्या माध्यमातून त्या परमेश्वर शास्त्राचं अवलोकन करणे, परमेश्वर शास्त्राचं चिंतन करणे आणि ते मनन चिंतन ज्या वेळेला आपल्या हृदयामध्ये उतरत असते त्यावेळेला ती साधना माणसाच्या अंतःकरणात उतरते. आणि ती साधना जोपर्यंत जीवनामध्ये आपण आचरत नाही तोपर्यंत या जीवनाला भौतिक सुखापासून आपण बाजूला करू शकत नाही. कारण तुम्ही आम्ही सर्वजण या भौतिक सुखामध्ये गुरफटलेलो आहोत, पण काही आपला काळ वेळ असा असतो की आपल्या आपल्या आत्मचिंतनातून आपल्याला त्या ईश्वराला, त्या भक्ती साधनेला द्यावा लागतो. कारण जसा एखादा आमच्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की जसं आपला डोळा आहे तो आपल्याला दिसत नाही, पण दुसऱ्याचा डोळा आपल्याला दिसत असतो. आणि आपण दुसऱ्याच्याकडे बघितल्यानंतर त्याच्या ठिकाणचा असलेला दोष, त्याच्या डोळ्यातली घाण आपल्याला दिसते, पण आपल्या डोळ्यातली घाण आपल्याला दिसत नाही. त्यासाठी कवणी एकी साधने करुणी डोळेनीची डोळ्याते देखता होय. कोणीतरी एखादं साधन असावं लागते आणि मग त्या साधनाने आपण आपल्या डोळ्याला बघू शकतो.
ते साधन म्हणजे आपण आरसा घेतो. साधारण गोष्ट व्यवहारातली आहे की एक आरसा आपण आपल्या डोळ्यापुढे घेतो आणि आपल्या डोळ्याची स्वच्छता, गंधिमा काळीमा काय असेल ते आपण त्या डोळ्यातला सगळं बघू शकतो आणि मग आपण आपल्या डोळ्यातली घाण सुद्धा बाजूला काढू शकतो. याचंच प्रतीक हे एक उदाहरण आहे. याप्रमाणे धर्म हा आपल्या जीवनामध्ये असलेलं एक आरशाचं काम करतो. आपल्या आत्मजीवाच्या ठिकाणी असलेला दोष, आपल्या जीवात्म्याच्या ठिकाणी असलेला अहंकार, अधपतन आणि आपल्या जीवनामध्ये आपण जे आपण जे काही पापरूप कर्माने जोडलेलं आपलं अनितीचं द्वार आहे त्याला जर बाजूला करायचं असेल तर धर्म हा असा एक मार्ग आहे किंवा ईश्वराचा जो विचार आहे तोच माणसाच्या जीवनाला त्या आरशाप्रमाणे आत्मेनीची आत्मीयाते देखता होय. अशा प्रकारचं परमेश्वराचं तत्व आहे की तो स्वतःच्या आत्म्याला बघू शकतो, स्वतःच्या आत्म्याचा दोष जाणू शकतो आणि त्यासाठी आपल्याला आध्यात्मिकतेची गरज असते, त्यासाठी परमेश्वराच्या तात्विक विचाराची गरज असते. आणि ते विचार ज्या वेळेला आपण आत्मसात करतो, ती साधना ज्या वेळेला अंगीकार करतो, त्यावेळेला माणसाच्या ठिकाणी एक सविनय आणि विनम्र असं द्वार त्या साधनेतून प्राप्त होत असते. जसं ज्ञान आहे, पण ज्ञान आपण म्हणतो की ज्ञान हे वाघिणीचं दूध आहे आणि ते गुरगुरल्याशिवाय राहत नाही, परंतु ज्ञान हे गुरगुरणे अशा प्रकारचं जर ज्ञान असेल तर ते तुमच्या त्रिगुणात्मकाशी संबंधित आहे, तुमच्या व्यवहारिकतेशी संबंधित आहे, आत्मोद्धार प्रक्रियेशी ते ज्ञान संबंधित नाही. परंतु परमेश्वरीय तत्वज्ञान जर असेल तर जसं विद्या विनयन शोभते, त्या ज्याच्याजवळ तो ज्ञान असते, ज्याच्याजवळ परमेश्वराचा विचार असतो, त्याच्याजवळची जी विनयता, नम्रता अशा प्रकारचं कार्य त्या ज्ञानामुळे त्या ठिकाणी येत असते. आणि म्हणून स्वामी श्री चक्रधरांनी असं असं म्हटलेलं आहे की ज्ञानेविन वैराग्य. तुम्हाला जर एखादी विरमता अंतकरणामध्ये प्राप्त करायची असेल, एखाद्या भौतिक गोष्टीविषयी असलेली आसक्ती त्यापासून जर दूर व्हायचं असेल तर तुम्हाला त्या ज्ञानाची गरज आहे. आणि मग ते ज्ञान म्हणजेच परमेश्वरीय तत्वज्ञानाचा एक जरी विचार आपल्या जीवनामध्ये आपण आत्मसात केला, आणि म्हणून स्वामी श्री चक्रधरांनी म्हटलं की परमेश्वर तत्वज्ञानाचा एक दशीसारखा एक जरी आपल्या सूत्राच्या जीवनामध्ये आपण अवलोकन किंवा आपण त्यामध्ये सूत्र धरून एखादा जरी आपला आचाराचा धागा तुमच्या जीवनात असेल, निश्चित तुमच्या जीवनाचं उद्धरण त्या एका शब्दाने सुद्धा होऊ शकते. एवढं सामर्थ्य परमेश्वराच्या विचारामध्ये आहे, तत्वामध्ये आहे आणि ते रुजविण्यासाठीच आपली ही संस्कृती आहे. महानुभाव संप्रदायाच्या धर्मसंस्कृतीचा जो विचार आहे किंवा हिंदू संस्कृतीमध्ये जे काही एक बीजारोपण झालेलं आहे धर्मतत्वज्ञानाचं, त्या बीजारोपणाच्या माध्यमातूनच आम्ही आमच्या जीवनाची ऊर्ध्वगती प्राप्त करत असतो. यासाठी आम्हाला मठ मंदिरांची गरज आहे, आम्हाला आध्यात्मिक एखाद्या कार्यक्रमाची गरज असते. आज आपण या ठिकाणी या मंदिराचा उद्घाटन सोहळा करत असताना हा भव्यदिव्य कार्यक्रम केला, पण प्रतिवर्षी याप्रमाणे या मंदिराचा वर्धापन दिन सोहळा छोट्या मोठ्या प्रमाणात का होईना तुमच्या टाकळीकर ग्रामस्थांची आणि उपदेशी वर्गाची ही जबाबदारी आहे की छोट्या मोठ्या प्रमाणात आपण या दरवर्षी काहीतरी या मंदिरात असा मंगल सोहळा निर्माण करणे, त्या माध्यमातून एक पावित्र्य आणि जीवनाला एक वेगळा आकार मिळत असतो, एक उजळता मिळत असते. जसं गोकुळाष्टमीला ते आमदार साहेब या ठिकाणी आलेत आणि त्या अवसराचं औचित्य साधून त्यांनी या मंदिराला दिलेला निधी, जरी तो गव्हर्नमेंटचा असेल, शासकीय असेल, पण ते कार्य करण्यासाठी सुद्धा अशा प्रकारचं एक धारिष्ट्य लागते, एक प्रकारचं कार्य करण्यासाठी त्या ठिकाणी एक धैर्य असावं लागते आणि ते धैर्य आणि धारिष्ट्य त्यांच्या जीवनामध्ये ते सातत्याने वापरतात आणि म्हणूनच अशा प्रकारचे कार्य त्यांच्या हातून घडतात. निश्चितच या मंदिराला शासकीय निधी आणि धार्मिकतेतून मिळालेलं दान, त्यामध्ये ज्या ज्या सद्भक्तांचं दान याला प्राप्त झालेलं आहे ते खरोखर भाग्यवंत आहे. कारण अजरामर होणारं जे दान आहे ते म्हणजे ईश्वराचं दान आहे, ते परमेश्वराच्या चरणाचं दान आहे. तुमचा जसा लेखाजोखा तुमच्या जीवनामध्ये प्रत्येक गोष्टीचा लेखाजोखा असतो आणि मग जो त्या पुण्यकर्मरूप ठेव्यामध्ये आपलं नाव लिहितो ते नाव तुमचं पुढच्या जन्मापर्यंत, त्याच्याही पुढच्या जन्मापर्यंत ते कार्य तुमच्यासाठी उद्धारक असतात. तत्वज्ञानाच्या माध्यमातून ते कार्य तुमच्या जीवनाला ऊर्ध्व करणारे असतात. आणि म्हणूनच या मंदिराच्या माध्यमातून आज इथे मग अनेक प्रकारे मग कोणी अन्नदानात सहभागी झालं असेल, कोणी या मंदिराच्या वास्तुरूपामध्ये सहभागी झालं असेल, खरोखर ते भाग्यवंत आहेत. आणि यांना मार्गदर्शन करण्यासाठी या आश्रमामध्ये बाबांचं या ठिकाणी दोन हजार सालापासून या ठिकाणी वास्तव्य आहे. दोन हजार साली आमचे गुरुजी म्हणजेच महाराष्ट्राधिकरणा आचार्य प्रभू श्री भोजने बाबाजी जुने गेवराई यांचा मार्ग गुढे या ठिकाणी होता, ज्ञात बाबांनी आणलेला होता. आणि त्या वेळेला म्हणजे दोन हजार साली या ठिकाणी ते वास्तव्याला बाबा आलेत. पूर्वी बाबा भरवस या गावाला होते आमच्या रणेचे जवळ, परंतु माझे गुरुबंधू म्हणजेच आज ज्या पीठावर ते बसलेले आहेत असे अमृते बाबाजी, पूर्वीचे आदरणीय श्री बाळकृष्ण दादा आणि आम्ही समवेत होतो. आणि त्यावेळेला आम्ही त्या ठिकाणाहून इथं आलो. जवळजवळ माझा त्यावेळेला आठ दिवस या ठिकाणी राहण्याचा प्रसंग आला. बाबा ज्या वेळेला इथं आले तर त्यावेळेला इथे काहीच नव्हतं, कुठली वास्तूही नव्हती. अशा वेळेला आम्हीच त्या ठिकाणी पत्र आणि कुळं घेऊन त्या ठिकाणी इथं राहण्याचा निवारा केला. इथे छोटीशी बाबांसाठी खोली तयार केली त्यावेळेला बाबांसाठी. आणि मग आठ दिवस मी इथे त्या ठिकाणी त्यावेळेला दादांसोबत राहिलो. त्यामध्ये आमचे गुरुबंधू ऋषिराज दादा खामनेकर हे होते आणि ही सर्व मंडळी. आणि म्हणून बाबांच्या रूपाने या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं एक व्यक्तिमत्व धर्मरूपी जागृतीसाठी आणि जीवाच्या उद्धरण कार्यामध्ये ज्या ज्ञानाची आवश्यकता आहे ते ज्ञान दातृत्वासाठी आश्रमाचीही स्थापना झाली. अशा प्रकारे टाकळीकर मंडळी, ज्यामध्ये आमचे जगनआप्पा, हे या ठिकाणी रणैशेला आले आणि या उद्घाटन सोहळा हा करायचा आहे आणि आपण बाबा आलं पाहिजे. कारण आमचे कैवल्यवासी श्री गुरुजी उपाध्य कुलाचार्य वर्धनस्थ श्री मोठे बाबा बाबा सुद्धा या टाकळी गावाला पुन्हा पुन्हा यायचे. या लोकांशी त्यांचा संपर्क आदरणीय जगनआप्पा, सतीश महाजन आणि सर्वच मंडळी इथली यांचा श्री गुरुजींशी संबंध होता आणि त्या रूपानं माझंही बऱ्याच वेळा या टाकळी गावात येणं झालं. नंतर बाबा आले त्यामुळं पुन्हा पुन्हा येणं झालं आणि अशा माध्यमातून एक चांगल्या प्रकारचं या टाकळी गावाला ईश्वर परंपरेचं असलेलं, ज्यामध्ये कैवल्यवासी आदरणीय जाळीचा देव निवासी श्री मोठे बाबाजी यांचा यांना शुभाशीर्वाद आणि यांच्या शिष्यमंडळीचा हा या ठिकाणी बाबांची बरीच शिष्यमंडळी आहे आणि म्हणून जुन्या जुन्या मोठ्या अधिकरणांचा यांना आशीर्वाद आहे. कैवल्यवासी मठ निवासी बाबाजी बाबांचीही काही या, या ठिकाणी शिष्यमंडळी आहेत असं मला आहे ना, मठचे बाबांचे. हां, तर अशा थोर थोर अधिकरणांचं यांना मार्गदर्शन आहे. ते त्या पिढीतल्या लोकांनी सांभाळलं. आजच्या या पिढीच्या मंडळींनी ते सांभाळत असताना ईश्वर धर्म, समाजकार्य, राजकारण हे सर्व ते सांभाळून धर्मसुद्धा सांभाळणं फार महत्त्वाचं असते. काही लोकांना फार त्याविषयी एक नवल वाटते की आम्ही या एखाद्या सामाजिक कार्यात आहोत, आम्ही राजकीय कार्यात आहोत, मग धर्म आम्हाला पाळणं फार अवघड होते. परंतु जर जीवानी ठरवलं तर कोणतीच गोष्ट अशक्य नाही, ती सहज शक्य होते. आणि अशा प्रकारे धार्मिक, राजकीय आणि सामाजिक हे तिन्ही अंग आपल्याला सांभाळता येतात आणि म्हणून त्यामधून जो आपला धर्म राखून आपलं बाकी इतर कार्य करत असतो ते खरोखरच त्या जीवनामध्ये आपल्या काहीतरी धर्माचं, ईश्वराचं आपल्या जीवनामध्ये एक शिदोरी सोबत घेऊन जातात. हीच शिदोरी निर्माण करण्यासाठी मंदिराची गरज आहे, आश्रमाची गरज आहे. आणि या टाकळी ग्रामस्थांनी आणि सर्वांनी या ठिकाणी हे मंदिर उभारून सगळ्यांच्या सहकार्याने हे मंदिर उभारलं गेलं. त्यामध्ये मार्गदर्शन बाबांचं आहे, आदरणीय दीपकराज दादा, चेतन आहे आणि आश्रमातील सर्व तपस्विनी आहेत. या सगळ्यांच्या या मार्गदर्शनात आणि हे सर्व साधुसंत मंडळी या ठिकाणी बोलवली. या साधुसंत मंडळीला बोलवून या मंदिराचा हा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यासाठी मला या ठिकाणी सभेचं अध्यक्षपद दिलं, परंतु खरोखरच या ठिकाणी बाबाजी आहेत, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ आहेत, पण तरीसुद्धा ते अध्यक्षपद नसून एक ती एक सेवा समजून मी त्याचा स्वीकार केला. अत्यंत चांगल्या प्रकारचं कार्य या टाकळी गावामध्ये एक धर्म बीजारोपणाचं कार्य होत आहे. ही आमच्या मानव संप्रदायाच्या विचाराला, स्वामी श्री चक्रधरांच्या तत्वज्ञानाला असलेली ही प्रेरकता आहे. ही प्रेरक असलेली गोष्ट अशीच पुढे चालत राहो. या टाकळी गावातून अशाच प्रकारचं धर्मकार्य होत राहो. ज्यांनी या कार्यासाठी सहभाग नोंदवला त्यांनाही पुन्हा पुन्हा असा धर्मरूप सोहळ्याचा योग येवो. आदरणीय जगनाप्पा आणि सर्व त्यांचा परिवार या सगळ्यांना अशाच प्रकारचं परमेश्वर उदंड आयुष्य देऊन त्यांच्या हातून असं धर्मकार्य करून घेवत हे प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवितो.